ठीक आहे, आणि म्हणून आपण लगेचच शेवटचं गीत आणि फार महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर गातोय. आता विषय जो गातोय तो सामाजिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीनं आज समाज पुढे गेलाय, ए आय सारखं आधुनिक तंत्रज्ञान आपल्याकडे अवगत झालेलं आहे. एका क्लिकवर आपल्या जगातल्या सगळ्या गोष्टी पाहता येतात. एका क्लिकवरती जगातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात काय चाललेलं आहे ते आपल्याला लगेच दिसतं. मात्र आपल्या बाजूला बसलेला आपला भाऊ आहे, आपल्या बाजूला बसलेला आपल्या स्वतःच्या घरातला माणूस आहे, त्याच्या मनात काय चाललेलं आहे, त्याच्या मनात काय उथलपाथल चाललेली आहे, त्याच्या भावनांचा आपल्याला कधीच कल्पना येत नाही. आणि म्हणा बऱ्याचदा आपली माणसं जवळ असून सुद्धा दुरावलेली पाहायला मिळतात. आणि म्हणून आज समाजात जात, धर्म, पंथ, वर्ण यावरती दुफळी तर माजलेलीच आहे, मात्र या पलीकडं कुटुंबात सुद्धा अनेक गोष्टी राजकारणावरून म्हणा किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टीच्या का-, कारणानं म्हणा आपण मा-, एकमेकांपासून दूर झालेलो आहोत. ही वर्तमान परिस्थिती अत्यंत भीषण आहे. आणि म्हणून आपण धर्म हा कशापुरता असावा? कारकर माऊली, या ठिकाणी अनेकांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही मुस्लिम असून सुद्धा या कलेमध्ये का आहात, कसे आहात? हा प्रश्न सगळ्यांना येतो. पण मी लोकांना सांगतो की मला लोकांनी धर्माने नव्हे तर माझ्या कर्माने ओळखलं पाहिजे, हे माझं ब्रीद वाक्य आहे. कारण धर्म हा आपल्याला जीवनशैली सांगतो, आपल्याला कसं जगावं या धर्म शिकवतं. आपल्याला या धर्माच्या नावावरती बाजार मांडण्याची आवश्यकता नाही. ना मंदिराची ओढ मला मस्जिदीची ओढ, ना मंदिराची ओढ मला मस्जिदीची ओढ, अरे माणसा तुझ्यातल्या अरे माणसाची ओढ. हे जे वाक्य आहे, ही जी कविता माझी आपण युट्यूबवरती पाहू शकता. आणि म्हणून या कवितेतून मी अनेकदा लोकांना प्रबोधन करतो की मी कर्म शोधतो आहे ते मर्म शोधतो आहे, मी, मी कर्म शोधतो आहे ते मर्म शोधतो आहे, सौदागरा तुला दिसला तो धर्म शोधतो आहे. मी कर्म शोधतो आहे ते मर्म शोधतो आहे, सौदागरा तुला दिसला तो धर्म शोधतो आहे. कोण कुळात शोधतो आहे, मी मुळात शोधतो आहे. कोण कुळात शोधतो आहे, मी मुळात शोधतो आहे. तो भक्तात शोधतो आहे, मी रक्तात शोधतो आहे. तो, तो भक्तात शोधतो आहे, मी रक्तात शोधतो आहे. संतांनी पेरले जे ते बीज शोधतो आहे. संतांनी पेरले जे ते बीज शोधतो आहे. सदविचारावरती पडली ती वीज शोधतो आहे. हरवली का सुखाची ती नीज शोधतो आहे. आणि सांधेल माणसाला अशी चीज शोधतो आहे. आणि सांधेल माणसाला अशी चीज शोधतो आहे. प्रबोधनाची पडली ती थाप शोधतो आहे. प्रबोधन एकेकाळी आपले शाहीर जे होते अजरामर झाले, अण्णाभाऊ साठे असतील, शाहीर अमर शेख असतील, त्यांनी समाजाचं प्रबोधन केलं, समाजाच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम केलं, जागृती केली आणि म्हणून ते अजरामर झाले. शाहिरांनी खदलवली नसतील ना तर आज त्यांचं नाव कोणी घेतलं नसतं. आणि म्हणून प्रबोधनाची पडली ती थाप शोधतो आहे. कुणी दिला असावा तो शाप शोधतो आहे. विद्वान पंडिता जडला तो ताप शोधतो आहे. आणि धर्मास घातले जन्मा तो बाप शोधतो आहे. धर्मास घातलेले जन्मा तो बाप शोधतो आहे. हे धर्म नावाची संकल्पना कोणी जन्माला घातली, त्याचा बाप जर आपल्याला भेटला तर आपण मीटिंग घेऊन त्याचा न्यायनिवाडा करू. कारण या धर्माच्या नावानं मुळात धर्माचा जो उद्देश आहे तो आपल्याला न कळता आपण त्या धर्माच्या नावावरती माणसा माणसामध्ये भेद करतोय आणि त्यामुळे हा समाज दुभंगला गेलाय. आणि त्यात इंग्रजांनी ज्या पद्धतीने आमचे राज्य केलं त्याचं कारणच असं होतं की इथला समाज जो आहे तो जातीपातीच्या नावानं हा विखुरला जातो आणि मग आपल्याला सत्ता करणं, राज्य करणं सोपं जातं. आणि वर्तमान काळात तेच चाललेलं आहे. म्हणून प्रबोधनाची पडली ती थाप शोधतो आहे, कोणी दिला असावा तो शाप शोधतो आहे, विद्वान पंडिता चढला तो ताप शोधतो आहे आणि धर्मास घातले जन्मा तो बाप शोधतो आहे. अस्पृश्य मापला ज्याने ते माप शोधतो आहे. अस्पृश्य म्हणजे हा उच्च, हा नीच, हा शूद्र, हा अतिशूद्र, हे जे काही परिमाण जे आहे ते कोणी आणलं? अस्पृश्य मापला ज्याने ते माप शोधतो आहे, मानवतेला डसला तो साप शोधतो आहे, पुण्यास झाकले ज्याने ते पाप शोधतो आहे आणि अर्भकास गोंदला धर्म तो छाप शोधतो आहे. त्या कवितेचा मतितार्थ तुम्हाला जर कळला तर तुम्हाला आजचा कार्यक्रम कळाला असं सांगतो. कारण आपण ज्यावेळेला जन्माला येतो, एखादा अर्भक, एखादा लहान बाळ ज्यावेळेला जन्माला येतो त्या हाडामासाचा असतं, हाडामासाचा गोळा असतो, तो त्या परिचारिकेच्या हातात जातो. परिचारिका म्हणजे आपण तिला सिस्टर म्हणतो, नर्स म्हणतो, तिच्या हातात जातो, तो तिला असं उलटा करते, त्याला असं उलटा करते, त्याला स्वच्छ करते आणि ती पाहते की त्याच्यावरती कुठला छाप नसतो, तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या जातीचा आहे, तो जन्माला येतो त्यावेळेला आपल्याला कळत नाही. ती परिचारिका त्याला एक आईच्या हातामध्ये देते, आई त्याचं नामकरण करते, त्याच्यानंतर त्याचा दाखला काढला जातो आणि त्या दाखल्यावरती त्याचा धर्म छापला जातो आणि तेव्हापासून ते धर्माचं ओझं घेऊन ते जगतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं समाज धर्मामध्ये जातीमध्ये वाटला गेलाय. ती रात निराळी होती, ती बात निराळी होती, जी आम्हास कळली होती ती जात निराळी होती. नाही म्हणून आपण समाजात दुफळी निर्माण न करता आपण समतेनं मानवतेचा विचार जपूया. आणि म्हणून एक शेवटचं गीत सादर करतो आणि या ठिकाणी थांबतो. लक्षात असू द्या की हृदयाच्या या स्पंदनातला भावनाही उरला, प्रेम मानवांतरातला सांग कुठे सरला. की हृदयाच्या या स्पंदनातला भावनाही उरला, प्रेम मानवांतरातला सांग कुठे सरला. भेदभाव का वाढू लागले, भेदभाव का वाढू लागले, दुभंगली का नाती. भेदभाव का वाढू लागले, दुभंगली का नाती. विसरा सारे एक वारे, विसरा सारे एक वारे, हात घेऊन हाती समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, समाज सुधारा रे, समाज सुधारा रे, समाज सुधारा रे. मायेची ती ओढ नाही, नाही ते बंधन, दुसऱ्यासाठी झिजणे नाही होऊनी चंदन. मायेची ती ओढ नाही, नाही ते बंधन, दुसऱ्यासाठी झिजणे नाही होऊनी चंदन. भिंती बांधल्या दोन मनामध्ये दुरावले का सारे, भिंती बांधल्या दोन मनामध्ये दुरावले का सारे. हृदयाच्या या घरट्यामधली, हृदयाच्या या घरट्यामधली उघडा खिडकी तारे. समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
ठिणगी कोणी दाखवी ती जातीपातीची, ठिणगी कोणी दाखवी ती जातीपातीची, लाज कोणी राखली ना इथल्या मातीची. ठिणगी कोणी दाखवी ती जातीपातीची, लाज कोणी राखली ना इथल्या मातीची. समता बंधुता ऐक्य भावना मनात सजवूया रे, समता बंधुता ऐक्य भावना मनात सजवूया रे. मानवतेचे दीप होऊ, मानवतेचे दीप होऊ, आनंदाचे तारे. समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
व्यसनाच्या आहारी गेले आमचे तारुण्य, व्यसनाच्या आहारी गेले आमचे तारुण्य, शिक्षणाच्या बेलजेची बाधिका शून्य. हो, शिक्षणाच्या आहारी गेले आमचे तारुण्य, शिक्षणाच्या दर्जेची खाती का शून्य, अंधश्रद्धेने वेड लावले पसरले इथे वारे, अंधश्रद्धेने वेड लावले पसरले इथे वारे. शाहिद सांगे उघडा डोळे, शाहिद सांगे उघडा डोळे, सत्य काय बघा रे. समाज सुधारा रे आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे आदर्श उभारा रे.
समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे. समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
हृदयाच्या या स्पंदनातला भाव नाही उरला, प्रेम मानवा अंतरातला सांग कुठे सरला. हृदयाच्या या स्पंदनातला भाव नाही उरला, प्रेम मानवा अंतरातला सांग कुठे सरला. भेदभाव का वाढू लागले उभंगली का नाती, भेदभाव का वाढू लागले उभंगली का नाती. दुसरा सारे एक व्हावे, दुसरा सारे एक व्हावे, हात घेऊन हाती समाज सुधारा रे आदर्श उभारा रे, समाज सुधारा रे आदर्श उभारा रे.
समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे. समाज सुधारा रे, आदर्श उभारा रे.
समाज सुधारा रे आदर्श उभारा रे.